दिल्लीत होणाऱ्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी सांगलीच्या तारा भवाळकर यांची निवड झाली आहे. सांगलीचा आणि
तारा भवाळकर यांना गेले 40 वर्ष आम्ही फार सगळे जवळून सांगलीकर ओळखतो. त्यांचं विशेष योगदान साहित्यात आहे आणि त्यांनी नेहमीच योग्य आणि खरी बाजू घेण्याचं काम आयुष्यभर केलेलं आहे. आम्हाला सगळ्यांना सांगलीकरांना आनंद आहे आणि मी त्यांच्या निवडीचं स्वागत मनापासून करतो. दिल्लीच्या मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा म्हणून त्या आहेत. दिल्लीला हे मराठी साहित्य संमेलन होत आहे आणि मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पहिलंच साहित्य संमेलन होत आहे, त्याचा आम्हा सगळ्यांना आनंद आहे आणि तारा भवाळकरांचा आम्हा सगळ्यांना अभिमान.
अरबी समुद्रातल्या पुतळ्यावरच राहील असं वाटतंय का पुतळा? कारण
नाही, ते असं आहे की अरबी समुद्रातल्या पुतळ्याच्या संबंधात मीच त्या समितीचा अध्यक्ष होतो. ज्या पद्धतीनं पुतळा केलेला होता, टेक्निकल फिजिबिलिटी बघून सगळ्या व्यवस्था केलेल्या होत्या. पण नवं सरकार आलं आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्यापेक्षा देशात कुठलाही उंच पुतळा होऊ नये असं कदाचित त्यांच्यात ठरलं असेल आणि म्हणून त्यांनी आकाराने लहान, व्यवस्थेने कमी असा पुतळा त्या ठिकाणी उभा करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर पुढं काय झालं आम्हाला माहीत नाही, पण पंतप्रधानांनी त्याची त्या ठिकाणी जाऊन पूजा केली हे आम्ही सगळ्यांनी Maharashtra ने बघितलेलं आहे. त्यामुळे संभाजी महाराज जे म्हणतायत ते योग्य आहे आणि इतके वर्ष करून देखील त्यांना हा पुतळा उभा करता आलेला नाही हे आहे आणि जो उभा केला तोही पडला, म्हणून शिवाजी महाराजांच्या विचाराने हे सरकार चालत नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे.
सांगलीमध्ये पवार साहेबांच्या दौऱ्यातून परत नेत्यांनी, त्यामध्ये भाजपमधील काही दुसऱ्या गटातील नेत्यांनी भेट घेतलेली आहे. मात्र निर्णय तुमच्यावरती सोपवला आहे. विधानसभेच्या तिकिटावर तुम्ही निर्णय जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीचा कल असेल, कुणाचं मेरिट जास्त असेल?
नाही, अनेक जण पक्षात येण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांच्याशी बऱ्याच जणांची चर्चा चालू आहे, पण आमच्या निर्णयापर्यंत अजून आम्ही आलेलो नाही. आल्यावर मी तुम्हाला सांगेन.
आपलं सरकार आलं तर आपण परत एकदा छत्रपतींचा पुतळा उभा करतो करून सांगितलं.
आमची भूमिकाच ती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानेच आमचं सरकार चालेल, काही चिंता नाही.